नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये अनंत आणि असीम अशा मंगलकामना, आशीर्वाद भावना या ठिकाणी व्यक्त करतो. सर्व महाराष्ट्रातील श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना मला सांगताना अत्यंत हर्ष होत आहे की जळगाव शहरामध्ये गेल्या 5-7 वर्षापासून आपण धम्माचं काम करत असतो. याही वर्षी जळगाव शहरामध्ये महामाया बुद्धविहार, शिवाजीनगर, हुडको या ठिकाणी आमचा वर्षावास आहे. या 4-5 वर्षाच्या माझ्या धम्मकार्याच्या अनुभवावरून मला असं जाणवलं, असं वाटलं की जळगाव शहरामध्ये अर्थात या खानदेश पट्ट्यामध्ये आपण धम्माचं कार्य करावं, धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा. श्रद्धासंपन्न उपासक उपासिकासोबत जेव्हा चर्चा केली तेव्हा असं ठरवण्यात आलं की या जळगाव शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं सेंटर असावं, जेणेकरून या संपूर्ण खानदेशामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा. या दृष्टिकोनातून आम्ही अत्यंत रमणीय अशा जागेची निवड केली आणि ती जागा अत्यंत प्रसन्न आहे, रमणीय आहे, डोंगराळ भाग आहे, संपूर्ण निसर्गरम्य असं वातावरण आहे. ती जागा आपण खरेदी केलेली आहे. जवळपास 16.5 एकर ती जागा आहे. 1 कोटी 20 लाखापर्यंत तो संपूर्ण आपला व्यवहार त्या ठिकाणी होत आहे. तर श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना अशा प्रकारचं आवाहन करत आहे की फुल नाही फुलाची पाकळी आपण या धम्मकार्यासाठी सातत्याने दान पुण्य करावं. 1 कोटी 20 लाख आता आपण कशा प्रकारचे जमा करावे, तर माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना आली. 1 कोटी 20 लाख रुपये आपल्याला जमा करायचे आहे, तर एका श्रद्धासंपन्न उपासक उपासिकाने जर यासाठी, या धम्मकार्यासाठी, बाबासाहेबांच्या मिशनला गतिमान करण्यासाठी एक 10,000 रुपये एका व्यक्तीने जर आपल्याला दिले, 1200 लोक जरी झाले तरी 1200 लोकांकडून हे 1 कोटी 20 लाख रुपये आपल्याला जमा होऊ शकतात. जर आपल्याच्याने 10,000 रुपये एकदाच देणं होत नसतील तर किमान 2,000 रुपये महिना असे 5 महिने आपण ते 10,000 रुपये देऊ शकतो. अधिक आपल्याला ते वाटत असतील तर आपण 1-1 हजार करून ते 10 महिन्यामध्ये 10,000 रुपये देऊ शकतो. कारण एका वर्षाची डील आपण केली, एक वर्षानंतर आपण त्यांना सर्व पैसे देणार आहोत. तर सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना मी आवाहन करतो की ज्यांना शक्य असेल तशा प्रकारचं आपण दान पुण्य करावं. कोणी 10,000 दान करावं, कोणी 20,000, 30,000, 50,000, 1 लाख, म्हणजे जशा प्रकारची आपली क्षमता असेल तशा प्रकारचं आपण दान पुण्य करावं. परंतु किमान 10,000 रुपये एका व्यक्तीने द्यावे अशी माझी मनीषा आहे, अशी माझी इच्छा आहे. जर अशा प्रकारचं आपण हे धम्मकार्य बाबासाहेबांच्या चळवळीला गतिमान करण्यासाठी जर केलं तर नक्कीच आपण हे कार्य मोठ्या जोमाने करू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये या जळगाव शहरामध्ये एक खूप चांगल्या प्रकारचं सेंटर आपण निर्माण करू शकतो. नमो बुद्धाय, जय भीम.